ती म्हणजे vidharbha त महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपात भाजपला झुकतं माप मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. vidharbhaतील 10 लोकसभेच्या जागांपैकी 7 ते 8 जागा या भाजप लढणार असल्याची शक्यता आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची एकाच जागेवर बोळवण होण्याची शक्यता आहे. फक्त भंडारा गोंदियाची जागा अजित पवारांच्या गटाला मिळण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर शिंदेंच्या शिवसेनेलाही vidharbhaत 1 ते 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला कुठेतरी झुकतं माप मिळू शकण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. vidharbhaतील महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपात भाजपला झुकतं माप मिळू शकतंय. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी जितेंद्र यांच्याकडून. जितेंद्र, vidharbhaतील महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपाबाबत भाजपला झुकतं माप मिळू शकतं असं म्हटलं जात आहे, नेमकी काय यामागची कारणं आहेत?
गार्गी, 10 जागा आहेत vidharbhaत लोकसभेच्या. गेल्या निवडणुकीचा जर विचार केला तर गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र लढलेले होते, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी लढलेले होते. त्यावेळी काँग्रेसच्या राष्ट्रवादीला vidharbhaतील 3 जागा मिळालेल्या होत्या. त्यापैकी भंडारा गोंदिया, अमरावतीवर समर्थन असलेलं नवनीत राणा आणि एक बुलढाण्याची. मात्र केवळ एक जागा सोडली नवनीत राणा यांची, तर इतर जागांवर राष्ट्रवादींचा पराभव झालेला होता. आणि भंडारा गोंदिया ही राष्ट्रवादीची परंपरागत जागा राहिलेली आहे. मात्र आता या जागेवरही भाजपने जोरदार तयारी सुरू केलेली आहे. एकूण पाहता vidharbhaतील जागेवर जास्तीत जास्त जागांवर जे आहे ते आता भाजपच उमेदवार उतरवणार असल्याची माहिती आहे. अजित पवार गटांची भलेही मागणी असली, मात्र प्रभाव किती आहे पक्षाचा ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर शिंदेची जी शिवसेना आहे त्यांना देखील आता कमीत कमी जागा 1 ते 2 जागा महायुतीतील मित्र पक्षांसाठी vidharbhaतून सोडण्याची तयारीत असल्याचं भाजपतर्फे माहिती मिळते. त्यामुळे भाजप जास्तीत जास्त जागांवर उभं राहणार आहे. म्हणजे किमान 8 ते 9 जागा या भाजपच्या राहतील आणि मित्र पक्षांना जे आहे ते 1 ते 2 जागा देण्याची शक्यता आहे. आणि याबाबत जे आहे ती वरच्या स्तरावर बातचीत देखील सुरू आहे. त्याचबरोबर संघाचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किती मत विचारात घेतलं जातं ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जितेंद्र, त्याचबरोबर ही जी शक्यता वर्तवली जाते ती जर वास्तवामध्ये उतरली तर ह्याचे काय आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिणाम होऊ शकतात आणि राजकीय समीकरणांवरती सुद्धा कसे परिणाम होतील?
गार्गी, यावेळेस जे भाजपचे लक्ष आहे 300 प्लस किंवा 400 प्लस पार जे म्हणून राहिलेले आहेत ते जर करायचं असेल तर भाजपच्या जास्तीत जास्त कमळ या चिन्हावर उमेदवार निवडून येणे आवश्यक आहे. मग त्यावेळी भाजपचे जे उमेदवार आहेत ते जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी भाजप प्रयत्नशील करते. आणि त्याच माध्यमातून vidharbhaचा जर विचार केला तर vidharbha हा आता गेल्या निवडणुकांच्या वेळेपासून, गेल्या 2 निवडणुकांपासून भाजपचा हा गड बनलेला आहे. एकेकाळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा गड होता, मात्र आता तो पूर्णपणे भाजपचा झालेला आहे. महाराष्ट्रातून भाजप मोठ्या प्रमाणात विजयी झालेले होते loksabha निवडणुकीत आणि तीच परंपरा जी आहे ती आता कायम ठेवण्याच्या भाजप या विचारात आहे आणि त्यामुळे भाजप स्वतःकडे जास्तीत जास्त जागा कशा ठेवू शकते आणि त्या जागांवर जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून आणू शकते हे भाजपचं लक्ष आहे. गार्गी
जी, आणि जसं तुम्ही म्हणालात की भाजपचा हा कुठेतरी आता भाजपकडे त्याची सत्ता आहे, भाजपचं कुठेतरी संपूर्ण जे काय म्हणतो ना हातपाय भाजपनं पसरलेले दिसत आहेत vidharbha मध्ये, तर यामुळे भाजपची ताकद वाढलेली दिसतीये का किंवा भविष्यामध्ये याची ताकद वाढेल का?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे भाजपची ताकद वाढलेली आहे आणि संघटनात्मक दृष्टीने भाजप आपला जो पूर्ण विस्तार करण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे त्यात देखील ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. बूथ स्तरापासून मोठ्या प्रमाणात त्यांचं जे नेटवर्क आहे भाजपचं ते पसरलेलं आहे. त्या तुलनेत शिंदेची शिवसेना असो किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असो यांचं तेवढं नेटवर्क नाहीये.
जी
काही काही छोट्या छोट्या ब्लॉकमध्ये हे दोन्ही पक्ष आहेत, त्यामुळे भाजपचा जो आहे तो दावा मोठा ठरतोय.
जी
महायुतीमध्ये मोठा भाऊ हा भाजपच आहे आणि भाजप जास्तीत जास्त जागा आपल्याकडेच खेचून आणणार हे देखील आता म्हणणं योग्यच ठरणार आहे.
जी नक्कीच जितेंद्र, याचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गार्गी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.